नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजचा व्हिडिओ कमेंटशी रिलेटेड घेऊन आले आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून मला कमेंट येत आहेत, त्या कमेंटशी बोलणार आहे आणि बऱ्याच कमेंटना मी रिप्लायसुद्धा दिला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की तू एकही माझ्या आमच्या कमेंटना रिप्लाय देत नाहीस. तर मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी एक आनंदाची गोष्टसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आनंदाची गोष्ट अशी आहे की माझ्या चॅनलवरती दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. म्हणजे एका दिवसाला एक सबस्क्रायबरसुद्धा या अगोदर वाढत नव्हता, म्हणजे सुरुवातीला, पण आत्ता एका दिवसाला एक हजार ते दीड हजारपर्यंत माझ्या चॅनलवरती एका दिवसामध्ये सबस्क्रायबर वाढले आहेत आणि दहा हजारचा हा टप्पा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आधी सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही सपोर्ट केल्यामुळे माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. असाच सपोर्ट असू द्या आणि नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कमेंटशी बोलणार आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच अशा कमेंट होत्या, तर मी कमेंट लिहून घेतल्या आहेत. म्हणजे प्रत्येक कमेंट स्क्रीनवर दाखवणं पॉसिबल होत नव्हतं, खूप साऱ्या कमेंट होत्या आणि खूप मोठ्यासुद्धा होत्या, त्यामुळे मी लिहून घेतलं आहे. तर मी तुमच्याशी कमेंट शेअर करते. आता इथे सर्वात आधी मला अशी कमेंट आली आहे, म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये मी बॅगचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती विचारलं होतं की तुम्ही पोटली बॅग शिवण्यासाठी किती पैसे घेता किंवा अशा बॅग शिवण्यासाठी किती पैसे घेता, तर स्टिचिंग प्राइस किती घ्यायची असा प्रश्न होता, म्हणजे कमेंट होती. तर मी या कमेंटला काय सांगणार आहे, जर तुम्ही कोणती गोष्ट शिवत आहात त्याच्यावरती अवलंबून असतं. म्हणजे तुम्ही सपोज बॅग शिवत असाल तर त्या बॅगला तुम्हाला किती खर्च आलाय हा अगोदर खर्च तुम्ही काढून घ्यायचा की किती खर्च आलाय आणि त्याच्यावरती तुम्ही तुमची मेहनत किती घेतलाय तुम्ही ते बघून मग ठरवायची खर्च किती आलाय आणि तुमची शिलाई घ्यायची, त्यावरती तुम्ही बॅगची प्राइस ठरवू शकता. आणि एक कमेंट आली होती मला, लवकर सांगा, खूप वेळ लावू नका. आता यावरती मी तुम्हाला सांगते, आता एक व्हिडिओ बनवण्यासाठी तीस ते चाळीस मिनटं लागतात, म्हणजे पूर्ण व्हिडिओ कॅमेरा ठेवून त्याच्यावरती पूर्ण दाखवण्यासाठी. आणि मी तर माझ्या व्हिडिओमध्ये कधीही टाइमपास करत नाही, प्रत्येक गोष्ट सांगण्याचा व्यवस्थित प्रयत्न करत असते. जो तीस चाळीस मिनिटाचा व्हिडिओ असतो तो एडिट करून फक्त नऊ ते दहा मिनिटापर्यंत आणला जातो, म्हणजे जे काय इम्पॉर्टंट आहे दाखवायचं तेवढं, आणि शिलाई मारायचं असतं ते सुद्धा मी फास्ट करतो.
कुठेही टाईम वेस्ट करत नाही. त्यामुळे तीस चाळीस मिनिटाचा जर व्हिडिओ तुम्हाला आठ ते दहा मिनिटामध्ये एडिट करून दाखवतो, त्यामुळे तरीही तुम्ही म्हणता की लवकर लवकर सांगा आणि लवकर दाखवा, किती बडबड करता. तर त्याच्यावर सांगते की अशा कमेंट अगोदर तुम्ही कोणतीही, आता तुम्ही शिलाई मशीनवर बसल्यानंतर पूर्ण कॅमेरा चालू असतो आणि आपण शिवत असतो, तर त्याच्यामध्ये तीस ते चाळीस मिनटं गेली असतात आपले शिवायची. तीस ते चाळीस सोडा, तो जास्त जर व्हिडिओ लॉंगसुद्धा होऊ शकतो. मग त्याच्यामधून एडिट करून जे नेमकं आठ किंवा दहा मिनटं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे बघा, तुम्हीच विचार करा की एका व्हिडिओमध्ये भरपूर वेळ लागतो, त्यामुळे एडिट करून जे आहे नेमकं तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता मी तिसरी कमेंट वाचून दाखवते. आता मी तुमचे व्हिडिओ बघून बॅग तयार केली आणि कस्टमरला सुद्धा शिवून दिली, खूप आवडली. तर या ताईला मनापासून धन्यवाद. म्हणजे माझे व्हिडिओ बघून तिनं भरपूर साऱ्या बॅग तयार केली आणि कस्टमरला सुद्धा विकली आणि कस्टमर सुद्धा खुश झाले असं म्हणणं आहे त्याचं. तर खूप धन्यवाद. तर माझ्याकडून तुम्ही कोणती थोडीशी जरी गोष्ट शिकल्याबद्दल. ब्लाऊज पीसमध्ये किती बॅग होतील तर तुमच्यावरती अवलंबून असतं. परवा दिवशी पोटली बॅगला मी व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यावरती अवलंबून होतं की तुम्ही किती साईजप्रमाणे किती बॅग शिवताय त्याच्यावरती असतं ते मेजर. आता एक ब्लाऊज पीस घ्यायचा, पूर्ण फोल्ड करून घ्यायचा, मेजरमेंट घालून घ्यायचं त्याच्यावरती, म्हणजे एक बॅगमध्ये एका ब्लाऊज पीसमध्ये किती बॅग बसतात ते तुम्हाला लक्षात येत आहे. मग अजून एका ताईने मला कमेंट केली आहे की मला झीप लावायला येत नाही, प्लीज झीप लावायचा व्हिडिओ दाखवा. तर मी यांच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवेन. आणि झीप या अगोदर सुद्धा मी बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये दाखवले आहे की झीप कशा पद्धतीने तुम्ही रनर हा झीपमध्ये अडकून घेऊ शकता. पण त्या ताईने व्हिडिओ बघितला नसेल, आत्ता नवीन जॉईन झाले असेल तर त्यांच्यासाठी मी अजून एकदा नक्की व्हिडिओ घेऊन येईल. अजून एक कमेंट आहे, कॉलरचा नेकचा ड्रेस बनवला होता त्याच्यावरती तुम्ही कॉलर नेक डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग दाखवा. तर मी दाखवणार आहे. माझ्याकडे अजून दोन ड्रेस शिवायचे आहेत तशा पद्धतीचे कॉलर नेकचे, म्हणजे कोट कॉलर असतो त्या पद्धतीचे मी दाखवणार आहे. पण कसं आहे आता सध्याला घरात कामंसुद्धा असतात, ते मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ बनवत असते. दररोजचा एक व्हिडिओ मला शक्यतो जमतच नाही झाला, कारण आता मुलगासुद्धा शिवायला जास्त देत नाही, त्यामुळे मी लवकरच कॉलर नेक कुर्ती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अजून एक ताईंची कमेंट होती, प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवा. म्हणजे भरपूर अशा रिक्वेस्ट आहेत की तुम्ही प्रिन्सेस कटची सुद्धा कटिंग दाखवा, कॉलर नेक डिझाईन आहे तो सुद्धा दाखवा. तर तुमच्या कमेंट मी स्क्रीनशॉट काढून ठेवले आहेत की कोणकोणत्या वस्तू मला बनवायच्या आहेत, पण थोडासा मला टाईम द्या, कारण मुलगा सध्याला करायला देत नाही आणि दिवसाला एक व्हिडिओमध्ये शिवण्या पॉसिबल होत नाही आणि बाजूची सुद्धा मला थोडी कामं आहेत, त्यासाठी मला शिवायचं थोडं जमत नाही, त्यासाठी सांगते.
आणि एका ताईची कमेंट आली आहे, तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात पण थोडासा आवाज म्हणजे तुमचा मोठा असू द्या, थोडे व्हिडिओ बनवताना थोडा आवाज मोठा असू द्या असं म्हणणं आहे त्यांचं, अशी कमेंट आली आहे. तर या कमेंटला मी अगोदर मनापासून धन्यवाद. तर कसं असतं, शिलाईचे व्हिडिओ मी दिवसभरामध्ये जे काही शिवायचं असते ते करत असते, पण एडिट करते मी रात्रीच्या वेळी दहा अकराच्या नंतर माझा एडिटिंग टाईम असतो. आणि त्यानंतर काय होतं, मुलं झोपलेली असतात, त्यामुळे मी जास्त मोठ्यानं सुद्धा जास्त व्हॉइस वगैरे देण्याचा प्रयत्न करत नाही, कारण तो झोपलेले असतात आणि शांत वातावरण सुद्धा असतं. त्यामुळे दिवसाचा मी व्हॉइस देतच नाही, कारण आजूबाजूचा खूप आवाज येत होतो. आता सुद्धा तुम्हाला ऐकू येत असेल, बाहेर खूप आवाज आहे, त्यामुळे जास्त मला दुपारचं एडिट करायला जमत नाही, मी रात्रीचं शक्यतो एडिट करत असते. आणि तर मी नक्की माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझा आवाज हा मोठा असेल. अजूनसुद्धा भरपूर अशा कमेंट आहेत, मी पर्सनलीसुद्धा comment reply दिला आहेत, पण अजून एक ताईंची कमेंट होती की तू माझ्या कमेंटना एकही रिप्लाय देत नाहीस. तर मी भरपूर साऱ्या कमेंटना रिप्लाय पर्सनली देत असते, ते पण तुमची जर कमेंट चुकत असेल तर सॉरी, म्हणजे तुम्हाला जर कमेंट दिली नसेल तर. आणि एका ताईंची कमेंट होती की तुला नेगेटिव्ह कमेंट येतात काय म्हणून, तर नेगेटिव्ह कमेंट अशा काय जास्त नाही, पण बडबड करू नकोस, किती तेच तेच सांगतीस, किती बोलतीस, अशा फक्त येत असतात. त्यामुळे त्या काय लक्ष द्यायचं नसतंय, ते येतात आणि जातात, त्यामुळे लक्ष द्यायचं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कमेंटशी रिलेटेड बोलले आहे. आणि बऱ्याच दिवसापासून मला रिक्वेस्ट येत आहेत की तू प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखव, कॉलर कोट नेक, म्हणजे कोणते शिवायचं जर रिक्वेस्ट करत आहेत तर मी एकच सांगते, थोडासा माझा आत्ता म्हणजे मुलग्याला थोडंसं लागलंय डोक्याला, त्यामुळे शिवायचं थोडं जमत नाही आहे एवढंच सांगते. आणि बऱ्याच जणांचा रिक्वेस्टसुद्धा अशी आहे की तू व्लॉग बनव, तर व्लॉगचा व्हिडिओ जमत नाही मला. आणि आता काय केलं मी रेग्युलर स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केले आहेत त्याच्यावरती, परत जर मी व्लॉगचे व्हिडिओ चा चालू केले तर बऱ्या कमी प्रमाणात व्ह्यूज येतात, म्हणजे मिक्स जर करत असेल तर, त्यामुळे मी व्लॉगचे व्हिडिओ शक्यतो बनत नाही, त्यासाठी सांगते. आणि बघू पुढं, म्हणजे माझा तर अनुभव आहे की एकच जर रिलेटेड टाकत गेले आपण व्हिडिओ तर बरं व्ह्यूज येतात, आणि जर मिक्स आपण आज शिलाईचं, उद्या कुकिंगचं, परवा व्लॉगचं असं काहीतरी मिक्स करत गेले तर व्ह्यूज खूप कमी येतात. त्यासाठी मग मी ते व्लॉग्स वगैरे व्हिडिओ करत नाही, जे का आहे ते स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड करत असते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगितलं आहे की ज्या कमेंट आहेत त्यांना रिप्लाय दिला आहे आणि माझे व्हिडिओ शिलाईचे का येत नाहीत तर हे कारण आहे, म्हणजे हा थोडासा पडला आहे, त्याला लागला आहे, त्यामुळे शिलाईचे व्हिडिओ येऊ शकत नाहीत. म्हणजे कॉलर नेक कुर्ती दाखव, प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखव, अशा भरपूर साऱ्या रिक्वेस्ट आल्या आहेत. मी तुमचे व्हिडिओ नक्की बनवेन, पण थोडा टाईम द्या मला, त्यानंतर मी व्हिडिओ नक्की अपलोड करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले हे सुद्धा आनंदाची बातमी सांगितली आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.